नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी असा विचार केला आहे का की एसटीच्या प्रवासात तुम्हाला मॉलसारखा थंड प्रवास मिळेल किंवा उन्हाच्या तडाख्यातही तुम्हाला एसटीमध्ये गार व थंड प्रवास करता येईल? तर मित्रांनो, हे शक्य होणार आहे, कारण एसटी महामंडळाच्या ताफ्यात नवीन एसी इलेक्ट्रिक बस येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या नवीन बसेस कशा असतील, त्यांचा प्रवाशांना काय फायदा होईल आणि कोणत्या कोणत्या मार्गावर त्या धावणार आहेत ही सर्व माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. एसटी महामंडळाने 2024-25 या आर्थिक वर्षात 2500 नवीन बस घेण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे अनेक बस एसी व इलेक्ट्रिक असतील. यामुळे लांब पल्ल्याचा प्रवास अधिक आरामदायक आणि आधुनिक होईल. त्यामुळे आता तुम्हाला एसटीतील लक्झरी सारखा प्रवास मिळणार आहे. या 2500 बसपैकी पुणे विभागाला 150 बस मिळणार आहे. यामुळे पुणे मुंबई, पुणे नाशिक आणि पुणे सांगली सारख्या मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. उन्हाळ्यात उष्णतेपासून बचाव करताना प्रवाशांना थंडगार एसीचा प्रवास मिळणार आहे. एसटी महामंडळाने एक मोठं पाऊल उचललेलं आहे. टोटल 5200 इलेक्ट्रिक एसी बस एसटी महामंडळाच्या ताफ्यात ऍड होणार आहे. या बसेस पूर्णपणे इलेक्ट्रिक असल्यामुळे इंधनाचा खर्चही कमी होईल आणि पर्यावरणालाही फायदा होणार आहे. ही विशेषतः लांब पल्ल्याच्या मार्गासाठी असेल, जसे मुंबई पुणे, नागपूर अमरावती, कोल्हापूर सोलापूर अशा लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी या बस असणार आहे. आता प्रवास केवळ आरामदायीच नाही तर पर्यावरणपूरकही असेल. आणि आता कोकणात प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी, हिरकणीच्या धर्तीवर 10 नवीन सेमी लक्झरी बस गाड्या रत्नागिरी विभागासाठी उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. यामुळे मुंबई रत्नागिरी, पुणे सिंधुदुर्ग आणि कोकणातील इतर मार्गावरील प्रवास सुखकर आणि एसीत होणार आहे. तर मित्रांनो, एसटी महामंडळाच्या ताफ्यात मोठ्या प्रमाणावर बदल होत आहे. यामध्ये 2500 नवीन बसेस, 150 पुणे विभागातील बस, 5200 इलेक्ट्रिक बसेस आणि कोकणातील हिरकणी बसांचा समावेश आहे. यामुळे एसटीचा प्रवास आता केवळ सुरक्षितच नाही तर अधिक आरामदायक आणि आधुनिकरित्या होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या बदलाबद्दल काय वाटतं आणि एसटीच्या कोणत्या सेवा आणखी सुधारल्या पाहिजे आणि आतापर्यंत तुम्ही जर एसी बसमधून प्रवास केला असेल तर तुमचा अनुभव सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.